Sangola तालुक्यामध्ये अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी असा एक भ्याड हल्ला झाला. या हल्ल्याच्या निषेधार्थ अनेक तरुण, अनेक वयस्कर मंडळी याचा निषेध करत आहेत. आज आपल्या सोबत आहेत आण्णा पवार, यांच्या ज्या चार पिढ्या या शेकाप पक्षासाठी काम केलं, आपण जाणून घेऊ त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
काल सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या राहत्या घरावर जो भाजप रॅली दरम्यान जो हल्ला झाला त्याचा तीव्र शब्दात मी निषेध करतो. सर्वप्रथम तर सत्तेचा माज आणि संस्कृतीचा अवमान या महाराष्ट्रात घडायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात प्रामाणिकपणा व तत्वनिष्ठता आणि आदर्श नेतृत्वाचं प्रतीक म्हणून आपण ज्यांचं नाव घेतो ते स्वर्गीय गणपतराव देशमुखजी यांच्या sangola येथील राहत्या घरावर भाजपच्या रॅली दरम्यान दारूच्या बाटल्या फेकण्यात आल्या. ही केवळ धक्कादायक बाब नाही तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला लागलेली एक अमानुष चाप आहे. ही तीच भाजपची आहे का जी स्वतःला संस्कृती रक्षक म्हणवते, पण त्यांच्या रॅलीतून बाहेर येते दारूची नशा आणि गुंडगिरीची भाषा आणि सत्तेचा उन्माद. तर एखाद्या तालुक्यामध्ये जर आमदाराच्या घरावर अशी करायची ज्यांची हिंमत त्यांची हे होते, तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा काय होत असेल यातून? तर याच्या पाठीमागे प्रशासन आहे का? प्रशासन यांना सांभाळते का? असा प्रश्न सामान्य लोकांना पडत आहे. याची दखल प्रशासनाने घ्यावी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर या गोष्टीचा छडा लावून ही आरोपीला लवकरात लवकर अटक व्हावी.